C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
हावडा येथील संत्रागाची आणि शालिमार स्टेशनच्या दरम्यान दोन ट्रेनचा अपघात झाला. संत्रागाची तिरुपती एक्सप्रेस ही गाडी संतरागाचीवरून शालिमारकडे जात होती. साईडलाईनवर एक इंजिन दोन डब्यांना घेऊन जात होतं. तेवढ्या दोन्ही गाड्या एकमेकांना समोरासमोर धडकल्या. या अपघातामध्ये तीन डबे पटरीवरून घसरले. या घटनेमुळे शालिमार संत्रागाची लाईनवरील गाड्यांची वाहतूक विस्कळीत झाली. अपघातामुळे दोन्ही गाड्यांच्या वेळेमध्ये बदल करण्यात आला आहे. तिरुपती एक्सप्रेसचे दोन डबे आणि दुसऱ्या ट्रेनचा एक डबा पटरीवरून घसरला. रेल्वेशी संबंधित अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत. सध्या डबे बाजूला करण्याचं काम सुरू आहे. या अपघाताची चौकशी रेल्वेचे अधिकारी करीत आहेत. दोन्ही गाड्यांची वाहतूक सुरळीत व्हावी यासाठी युद्धपातळीवर काम सुरू आहे. दरम्यान बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातल्या जळगावमध्ये रेल्वे दुर्घटना घडली होती. या घटनेत तब्बल तेरा जणांचा मृत्यू झाला असून दहा जण जखमी आहेत. पुष्पक एक्सप्रेसने ब्रेक लावल्यामुळे चाकांमधून ठिणग्या आणि धूर येऊ लागला होता. प्रवाशांना वाटलं आग लागली, त्यामुळे गोंधळ उडाला आणि लोक उड्या मारून बाजूच्या पटरीवर गेले. शार्प टर्न असल्यामुळे दुसऱ्या पटरीवर गेलेल्या लोकांना समोरून आलेल्या ट्रेनचा अंदाज आला नाही. त्यामुळे भरधाव वेगात येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने प्रवाशांना उडवलं. याप्रकरणी रेल्वेने पाच अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमली आहे. शिवाय अपघातात मृत्युमुखी पडलेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांना दीड लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे, तर जखमींना पन्नास हजार रुपये देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.